नगर MIDC रोडवरील सन फार्मा कंपनीजवळ आनंद हाईट्स येथील चंद्रमा मोबाईल शॉपीच्या सॅमसंग एक्स्क्लुझिव्ह स्टोअरचा शुभारंभ आमदार शिवाजीराव कर्डिले व आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते झाला. यावेळी स्टोअरचे संचालक निलेश पडोळे व देविदास कर्डिले तसेच सूरज पडोळे, विशाल भामरे, अजित जगताप, अजित पवार, रितेश सोनी मंडलेचा, अश्मीर शेख, कुणाल देशमाने, सुमित फुलडहाळे आदी उपस्थित होते. आमदार कर्डिले, आमदार जगताप यांनी या नूतन मोबाईल दालनाला शुभेच्छा दिल्या. या एक्सक्लुझिव्ह स्टोअरमध्ये लाईव्ह डेमोची सुविधा उपलब्ध आहे. सॅमसंगचे सर्व mobile, अक्सेसरीज, smart वॉच, tablet, लॅपटॉप या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेत. कंपनीच्या विविध ऑफर्सचा लाभही ग्राहकांना मिळेल. याशिवाय विविध कंपन्यांच्या फायनान्सची सुविधाही उपलब्ध आहे. आता प्रजासत्ताक दिनानिमित्त खास ऑफर सुरू असून ग्राहकांनी शोरूमला आवर्जून भेट देण्याचं आवाहन त्यांनी केलंय. शेवटी देविदास कर्डिले यांनी आभार मानले.
पडोळे परिवार आणि कर्डिले परिवार यांनी सॅमसंगचा आज आपण मोबाईलचा शॉपिंगचा आपण उद्घाटन आपल्या शहराचे आमदार संग्रामजी जगताप यांच्या हस्ते होतं आहे, याचा निश्चितपणे त्या ठिकाणी आम्हाला आनंद वाटतो. खरं तर मोबाईलच्या बाबतीत सांगायचं म्हटलं, रोज नवीन नवीन मला असं वाटतं वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या ॲपचे फंक्शन निर्माण होण्याचं काम होतं आहे. आत्ताच आम्ही एक कस्टमरला जवळजवळ मला असं वाटतं 1,60,000 रुपयाचा mobile
Z Fold 6, Z Fold 6 Samsung.
Z plus 6 हे आता वितरित केलं आणि त्यांना दिलं आहे.
6.
आणि या मोबाईलच्या शॉपीला मी आमच्या सर्व परिवाराच्या वतीने मनापासून शुभेच्छा.
अहिल्यानगर शहरामधील नागापूर उपनगरामध्ये आज नव्याने पडोळे परिवार आणि कर्डिले परिवार यांच्या पुढाकारातनं नवीन सॅमसंगचं एक आउटलेट आज त्यांनी सुरू केलेलं आहे. आपण पाहतो की अलीकडच्या काळामध्ये तर मोबाईल हे रोज सातत्याने काळांतराप्रमाणे आपल्याला एक सातत्याने रोज गरज म्हणून आपल्याला उपयोगी पडतं आणि आज अनेक लोकांचे व्यवसाय देखील मोबाईलवरती झालेले निर्माण झालेले आहेत. आणि म्हणून एक त्या दृष्टिकोनातून आज हे एक नवीन आउटलेट हे सॅमसंग कंपनीच्या माध्यमातून सुरू केलेलं आहे. निश्चितच चांगल्या प्रकारे ग्राहकांना प्रत्येकाला एक चांगली सेवा देतील, सर्व्हिस देतील आणि त्याच्याकरता मी मनापासून त्यांना या व्यावसायिक उपक्रमाला शुभेच्छा व्यक्त करतो. आज त्यांनी जरी नवीन आउटलेट सुरू केला असला तरी तिथे एक आज एक रोजगार देखील निर्माण झालेला आहे. निश्चित असे नवीन नवीन व्यवसाय अशा अनेक तरुणांनी एकत्र येऊन केले पाहिजेत की ज्याच्यातनं एक व्यवसाय एक उभा राहिला तर त्याच्या मागं काही ना काही प्रमाणामध्ये आपल्याला रोजगार निर्मिती देखील झाली पाहायला मिळते आणि तसा उपक्रम या दोघाही मंडळींनी हाती घेतला आहे. मनापासून त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो.
MIDC शहरात, MIDCमध्ये सॅमसंग एक्सक्लुझिव्ह स्टोअर चालू झाला आहे. यामध्ये सॅमसंगचे मोबाईल, टॅबलेट, अक्सेसरीज, लॅपटॉप हे सर्व सर्व मिळणार आहे. तरी ग्राहकांनी याचे पुरेपूर फायदा घ्यावा. इथे लाईव्ह डेमो वगैरे सगळं मिळणार आहे. लाईव्ह डेमो सगळं पाहता येईल तुम्हाला, सगळं लाईव्ह एक्सपिरियन्स करता येईल. कृपया चांगला प्रतिसाद देऊन सहकार्य करावे हीच ग्राहकांना विनंती.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.